आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची. डोंगरवाडी, तालुका मिरज येथे मोबाईलला रेंज नसल्याने नागरिकांना मोबाईलवर बोलण्यासाठी उंचावर टेकडीवर जावे लागते. त्यामुळे विद्यार्थ्यांची, नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. ही बाब डोंगरवाडीतील काही नागरिकांनी विज्ञान माने यांची भेट घेऊन सांगितली. लागलीच माने यांनी शिष्टमंडळ घेऊन जिल्हाधिकारी यांची भेट घेतली. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी पंधरा दिवसात हा प्रश्न सोडवले जाईल असे आश्वासन दिले. त्यामुळे नागरिकांच्यातून विज्ञान माने यांचे आभार व्यक्त करत आहे.
मी महादेव माने, राहणार डोंगरवाडी. परवा दिवशी रात्री आमच्या गावी भेट देण्यासाठी विज्ञान माने साहेब आले होते. तर त्यांना असं आढळून आले की आमच्या गावामध्ये की रेंजचा प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम हा आमच्या गावाला आहे, काही विषय नाही. गेली पंचवीस वर्ष झालं आमच्या गावाला ही प्रॉब्लेम आहे. मग विज्ञान साहेबांना आम्ही ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं. तर त्यांनी पाठपुरावा करण्यासाठी तिने आम्ही निवेदन दिल्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना हे डोंगरवाडी गावची कारण सांगितले. कारण सांगितल्यानंतर हा विषय र रविवार असल्यामुळे आम्हाला सुट्टी, आम्हाला सोमवारचा वेळ दिली. वेळ दिल्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे आमचे जे ग्रामस्थ आहेत तेवढे घेऊन आम्ही आलो. तर विज्ञान साहेब आमच्या अगोदर तिथे आलेले होते आणि जिल्हाधिकारी साहेबांनी देखील जे टावरचे साहेब आहेत ना, आम्हाला आमच्या गावात जे टावर बसवला आहे ते साहेब अगोदर विज्ञान साहेबांच्या अगोदर येऊन जिल्हाधिकारी साहेबांनी बोलवले होते. कारण का की विज्ञान साहेबांनी त्यांच्या अगोदर, आमच्या अगोदर म्हणजे ग्रामस्थांच्या अगोदर विज्ञान साहेबांनी जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं की बाबा असा प्रॉब्लेम आहे, मी जाऊन आलोय आलोय. तर आल्यानंतर ती विषय आम्ही गेलो सगळेजण, विज्ञान साहेब बसलेले होते किंवा ते प बी एस एन एलचे साहेब बसले होते. ते आम्ही जायच्या अगोदर आम्ही तिथे गेल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी विज्ञान साहेबांच्या समोर किंवा आमच्यासमोर त्यासनी बऱ्यापैकी झापलं की बाबा का बाबा ही प्रॉब्लेम आहे, टावर तर तुमच्या गावाला सहा महिने झाला झाला आहे, तर टावर टावर होऊन का तुम्ही का त्यासनी रेंज देत नाही सा? हा पाठपुरावा विज्ञान साहेबांच्या आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या पाठपुराव्यामुळे झाला. आणि नाही पंधरा दिवसात आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांनी आणि विज्ञान साहेबांनी आम्हाला दिलेले आहे. पंधरा दिवसात नाही टावरचा विषय झाला तर आम्ही आमच्या गावातील काय ग्रामस्थ असतील ते सगळे मिळून किंवा शाळेचे शैक्षणिक विद्यार्थी आहेत ती बसून आम्ही टावरच्या खाली आम्ही आमरण उपोषण करणार आहे.
वाडी या गावामध्ये मी गेलो. तिथे गेल्यानंतर मला जो त्या गावामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून एक जी गोष्ट झाली नाही याचा अभाव झाला, त्याच्याबद्दल मी बाईट दिली. ती बाईट अशाच संदर्भात होती की गेले पंचवीस वर्ष झालं आपल्याला माहीत होतं की मिरज तालुक्यामध्ये काही गावं ही पाण्यापासून वंचित आहेत, काही गावं रस्त्यापासून आहेत, काही गावं जी आहेत ती लाईटपासून आहेत. परंतु गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होईल अशा पद्धतीनं एक कार्य जे आहे ते पालकमंत्र्यांपासून अपूर्ण राहिलं. ते म्हणजे काय की गावातल्या टॉवर जे आहे कुठल्याही टॉवरला रेंज नाहीत आणि जर एखादं टॉवर लावलंय गेले सहा महिने झाले त्यांचे कोणत्याही प्रकारची रेंज नाहीत. दोन दोन किलोमीटर मुलांना आणि नागरिकांना वरती वरच्या टेकड्याला जाऊन दुसऱ्या गावातल्या टॉवरची मदत घेऊन फोन लावायला लागतात.
जर एमर्जन्सी कुठली झाली, एज्युकेशन सिस्टीम असेल किंवा काही, मला एक पालकमंत्र्यांना सांगायचं होतं त्या बाईटमधून की आपण युपी बिहार किंवा जंगल इलाक्यात नाही आहे, आपण मिरजेसारख्या तुमच्या निवडून आलेल्या तालुक्यामध्ये जी ग्रामस्थ राहतात त्यांच्या अशा मूलभूत गरजा तुम्हाला जर करता येत नाही तर त्या पदावरती तुम्ही का राहताय, हा पहिला प्रश्नचिन्ह. त्यानंतर ही बाईट बघितल्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांना आजची वेळ आम्हाला मिळाली कारण की काल सुट्टी होती. कलेक्टर साहेबांना ज्यावेळी आम्ही सांगितलं की जर मोबाईलच्या टॉवरची रेंज येणाऱ्या काही पंधरा दिवसामध्ये जर तुम्ही आम्हाला नाही दिली तर आम्ही तिथं अमरण उपोषण त्या टॉवरच्या बनावटी टॉवरच्या खालीच आम्ही करू, अशी ग्वाही दिल्यानंतर पालक हे कलेक्टर साहेबांनी युद्ध पातळीवर बीएसएनएलच्या अधिकाऱ्यांना बोलवलं आणि कामाला सुरुवात करा आणि तसेच जाब फटके देऊन त्यांना कामाला सुरुवात केली. त्यामुळे कलेक्टर साहेबांचे आम्ही आभार मानतो. त्या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन निवेदन सुद्धा दिलेलं आहे. जर हे काम जे आहे टॉवरचं येणाऱ्या पंधरा दिवसात किंवा एक महिन्याच्या आत जर पूर्ण नाही झालं, I repeat पूर्ण नाही झालं, तर त्या टॉवरच्या खाली आम्ही उपोषणाला सर्व ग्रामस्थ घेऊन आम्ही बसणार आहोत. काहीतरी आम्ही बाईट बघितले सकाळी, काही ग्रामस्थ म्हणजे अचानकपणे चोरून मारून कुठंतरी जाऊन बाईट्स दिली. आम्हाला आम्हाला एकच सांगायचं आहे की आम्ही कोणाचे शत्रू नव्हेत. जर विकास झाला असता तर ही परिस्थिती आज आम्ही बोललो नसतो. त्यांचे आम्ही वाक्यान ऐकले की नागरिकांनी जर आमच्यापर्यंत प्रश्न आणलाच नाही तर आम्ही त्याचं निरसन कसं करू, अशी सुद्धा उत्तर त्यांची आली. तर गेल्या पंचवीस वर्षात तुम्ही म्हणताय सहा महिने झालं टॉवर लावलाय, साहेब सहा महिने झालं मग करताय काय तुम्ही, हा माझा प्रश्न आहे. या गोष्टी मूलभूत ज्या आहेत कॅमेरावरती येऊन तुम्ही मोठ्या बाट्या मारण्यापेक्षा या गावकऱ्यांच्या समस्या लवकरात लवकर सोडवा.
परंतु जे आता टावर जे सुरू होईल किंवा या आठ दिवसात झाल्यानंतर जे श्रेय घेणार आहेत ते कोणी पक्षाच्या लोकांनी घेऊ नये, कारण हे श्रेय फक्त विज्ञान माने दादा यांचे आणि जिल्हाधिकारी साहेबांचेच आहेत. तरी रेबीन किंवा त्याचं श्रेय घेण्यासाठी कोण रेबीन कापू नये किंवा हिने कोणी, ही फक्त श्रेय आहे ते आमचे विज्ञान दादा साहेबांचे आणि जिल्हाधिकारी साहेबांचे आहेत. एवढंच, धन्यवाद.